ना चिंता ना भय, शंकर बाबा की जय. चला आज बघून घेऊया आपण जे लोक चिंतित आहे व्यवसाय व्यवहाराबद्दल, तुमच्या जिथं तुमचे व्यवसाय थांबलेले आहे, व्यवहार थांबलेले आहे, त्याबद्दल जे लोक चिंतित आहे ही गाईडलाईन त्यांच्यासाठी राहणार आहे आज टॅरोची. आणि ही जनरल रीडिंग आहे, ज्यांच्यासोबत कनेक्ट होईल त्यांच्यासोबत होईल. तर आपण जाणून घेऊन घेणार आहोत टॅरोच्या माध्यमातून की तुमच्यासोबत व्यवहार तुमचे स्टक का झालेले, का थांबलेले, कशामुळे थांबलेले, काय कारण आहे, त्यांच्यासाठी गाईडलाईन बघूया. ज्यांचे कोणाचे व्यवहार थांबलेले आहे, हे काय कारणानं थांबलेले आहे, कशामुळे थांबलेले आहेत आणि याला चालू करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. ज्या कोणाचे व्यवहार थांबलेले आहे, हे कशामुळे थांबलेले आहे आणि हे काय कारणानं थांबलेले आहे आणि हे क्लास चालू करण्यासाठी काय करावं लागेल. तर सर्वप्रथम पहिली गोष्ट, ज्यांचे व्यवहार थांबलेले आहेत ना त्यांनी गोरगरिबाची मदत करायला पाहिजे, पुण्याचं काम करायला पाहिजे, पुण्याचं कार्य करायला पाहिजे, याकरता त्यांचे व्यवहार थांबलेले आहेत. मदतीचा भाव त्यांच्या मनामध्ये यायला पाहिजे, जेणेकरून सनी कुठं ना कुठं तरी मार्ग मिळायला सुरुवात होईल, तुम्हाला तुमच्या व्यवसायाचे मार्ग दिसायला सुरुवात होईल. हे कार्ड असं दर्शवतं. हे त्याच्यानंतर तुमचे व्यवहार जे जुने होते ते पूर्णपणे बंद होतील आणि न्यू नवीन स्टार्ट होतील, हे लक्षात असू द्या. त्याच्यामुळे ज्यांना पटतंय त्यांनी बघा काय तर मी सांगितलेलं आहे. पहिली गोष्ट, पुण्य करायला सुरुवात करा, कर्म चांगले करा, जेणेकरून व्यवहार तुमचे चांगलं व्हायला सुरुवात होतील, तुम्हाला कुठं ना कुठंतरी मार्ग मिळेल आणि तिथून पुढं जुने तुमचे सगळे काही कर्म जे आहेत ते पूर्ण रिलीज होते आणि नवीन काही ना काहीतरी सुरू होईल तुमच्यासाठी. चला, धन्यवाद. जय शंकर बाबा.